अपघातग्रस्तांना गोल्डन अवर्समध्ये मदत मिळण्यासाठी प्रयत्न करावेत, तहसीलदार अभय चव्हाण यांचे आवाहन. गेल्या काही दिवसात खालापूर तालुक्यातील विविध मार्गावर झालेल्या अपघातात बळी गेलेल्यांची संख्या पाहता अपघातग्रस्तांना गोल्डन अवर्समध्ये उपचारासाठी मदत मिळावी यासाठी तालुक्यातील विविध आस्थापना संस्थांसोबत खालापूर तालुक्याचे तहसीलदार अभय चव्हाण यांनी सरनौबत नेताजी पालकर सभागृहात औपचारिक बैठकीचे आयोजन केले होते. बैठकीदरम्यान अपघातग्रस्तांच्या मदतीसाठी सामाजिक संस्थेच्या गुरुनाथ साठेलकर यांनी प्रास्ताविक केले, तर नायब तहसीलदार सुधाकर राठोड यांनी महसूल प्रशासनाकडून या समस्येवर उपाययोजनांसाठी अपेक्षित असलेल्या लोकसहभागाची आणि सहकार्याची विस्तृत मांडणी केली.
तर सरांची ही अपेक्षा आहे की आज आपण ह्या मार्गावरच्या ज्या कंपन्या आहेत, ज्या पाली रोडच्या असतील, खारपाडा रोडच्या असतील, त्यांनी स्वतः उठून सांगावं की आम्ही आमच्या सी एस आर फंडातून आम्ही एक ॲम्ब्युलन्स आम्ही मॅनेज करू शकतो, जी तुम्हीच मॅनेज कराल, तुमच्याच तुमच्याच कंपनीत ती राहील, तुमच्याजवळच ती राहील, तुमचं सगळं कंट्रोल तुमचा असेल. जर समजा एखाद्या गाववाल्याचा अपघात झाला आणि तसा जर कॉल गाववाल्यांनी असेल किंवा आम्ही असेल किंवा अपघातग्रस्तांची टीम असेल यांच्याकडून किंवा पोलीस डिपार्टमेंटकडून आपल्याला भेटला, तर आपण ॲम्ब्युलन्स जर त्यांना उपलब्ध करून दिली तर तितकीच तुमच्याबद्दल त्या गाववाल्यांच्या ह्याच्यात सहानुभूती असेल.
पाली खोपोली, खारपाडा सावरोली, पेण खोपोली, कर्जत खोपोली मार्गावर तातडीने अपघातग्रस्तांना ॲम्ब्युलन्स अभावी मदत मिळत नसल्याने प्राण गमवावे लागत आहेत. त्यासाठी या मार्गावरील आस्थापनांनी अपघातग्रस्तांना स्वमालकीची ॲम्ब्युलन्स सेवा उपलब्ध करून देण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले. त्यासाठी सी एस आर फंडाचा वापर करण्याचा सल्ला तहसीलदार अभय चव्हाण यांनी उपस्थितांना दिला.
आपण अवतीभोवतीच आहोत या हायवेच्या. आपला मुळातच खालापूर तालुका अतिशय छोटा आहे, त्यात या कंपन्यांचा क्लस्टर मोजका क्लस्टर आहे. या कंपन्यांनी जर ॲम्ब्युलन्स त्यांच्या सी एस आरमधनं घेतल्या आणि त्यांच्याकडे जर मेंटेन केल्या तर फक्त आम्ही तुम्हाला कॉल करू. म्हणजे ते परत तुम्ही दिलात की मग ते कुठं आहे, कुणाकडे ठेवली, त्याचं मेंटेनन्स कोण बघतं, मग ती याला वापरली का त्याला वापरली, ह्या सगळ्या जिम्मेदारीतनं आम्ही मुक्त हो होऊ इच्छितो. आणि तुम्हाला पण ते पुढे राहणार नाही की बाबा काय झालं, आपण एखादी गोष्ट दिली एखाद्या एक्स कारणासाठी ती वाय कारणासाठी वापरली जातं, असं होणार नाही, ती तुमच्याकडेच राहील.
इंडस्ट्रियल असोसिएशनचे चंद्रकांत कुलकर्णी, चौक उपजिल्हा रुग्णालयाच्या doctor Savita Kalel, A M N S कंपनीचे Kiran Vaidya, A P I Thackeray यांनी या संकल्पनेचे स्वागत करून आपले विचार मांडले.
प्रश्न ॲम्ब्युलन्सचा येतो, कारण इमर्जन्सी जी पहिली सर्व्हिस असते ती ॲम्ब्युलन्स मिळणे. त्याच्या अगोदर एक लोकल आपली जबाबदारी, एक सामाजिक जबाबदारी म्हणून प्रत्येक नागरिकांना ते प्रशिक्षण मिळण्या देण्याचं काम जे गुरुनाथ भाई जे करतात ते खरंच चांगलं काम आहे. आणि सगळ्यांनी शिकून प्रत्येक विभागातल्या प्रत्येक व्यक्तीला बेसिक इमर्जन्सी सपोर्ट करतात कसा द्यायचा हे सगळं शिकवणं आणि ह्याचे ट्रेनिंग आपण प्रत्येक विभागात घेतले जाणे फार गरजेचं आहे.
स्टेप घेतलेली आहे आणि आम्हा सर्वांना इथे एकत्र बोलवलं, जी आमची मुळात सर्वात मोठी समस्या आहे. आम्ही ई एस आय सीला गेली दहा वर्षापेक्षा जास्त दर महिना कमीत कमी पाच ते सात कोटीपेक्षा जास्त रुपये इथून कॉन्ट्रीब्युशन जातं. या संदर्भात आमच्या बऱ्याचशा मीटिंग्स कलेक्टर ऑफिसला झाल्या, खासदार साहेब आले होते, आमदार साहेब आले होते तिकडे, त्यावेळेस पत्रकार होते, की आमचं एक म्हणणं होतं की तुम्ही एक महिन्याचं कॉन्ट्रीब्युशन जरी कमीत कमी त्या काळात दहा वर्षापूर्वी दोन हजार चौदा पंधरापासून आम्ही त्याला फॉलोअप करतोय. इथले बरेचसे मेंबर्स आता नवीन आलेले आहेत, त्यांना हा विषय पण माहिती नसेल. मी स्वतः त्या संदर्भात खूप फॉलोअप घेतला, पत्रकारांनी पण त्या संदर्भात बातम्या लावलेल्या होत्या की तुम्ही इथून जे ई एस आय सीचं कॉन्ट्रीब्युशन जातं ते एक महिन्याचं जरी कॉन्ट्रीब्युशन त्या काळात टाकलं असतं तरी आज अद्ययावत हॉस्पिटल झालं असतं आणि दर महिना रेव्हेन्यू तुम्हाला मिळणारच आहे. त्याच्यातून ते काही जमलं नाही, शेवटी ते ई एस आय सीवाल्यांचा रोष आम्हाला पत्करावा लागला.
लवकरच या बाबतीत संयुक्तिक प्रक्रिया पूर्ण करून यंत्रणा विकसित करण्याचा निर्णय घेण्यात येईल, असा आशावाद तहसीलदार अभय चव्हाण यांनी व्यक्त केला. अपघातग्रस्तांच्या मदतीसाठी सामाजिक संस्थेने बैठकीच्या आयोजनात महत्त्वाची भूमिका बजावली. M S R D C, M I D C, P W D, I R B आणि आरोग्य खात्यातील अधिकारी यांच्यासह तालुक्यातील बहुतांश कंपन्यातील अधिकारी वर्ग या बैठकीला उपस्थित होता. Bureau report, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.